या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सध्या वर्तमानपत्रांमध्ये महाराष्ट्र घडतोय, महाराष्ट्र बदलतोय अशा जाहिराती झळकतायत. मात्र खरंच महाराष्ट्र किती बदलतोय? फडणवीस सरकारला 2 वर्ष पूर्ण होत असताना ABP माझानं सरकारचं नेमकं व्हिजन काय आहे हे जाणून घेतलं. पुढचा एक तास माझा महाराष्ट्र माझा व्हिजनमध्ये आपल्यासोबत असणार आहेत सहकार मंत्री चंद्रकांत दादा पाटील आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नारायण राणे. सर्वात आधी पाहूयात नारायण राणेंचं सरकारच्या 2 वर्षांच्या कामगिरीवर नेमकं म्हणणं आहे तरी काय.
नमस्कार, मी नम्रता वागळे. स्वागत आहे आपल्या सर्वांचं जनता सहकारी बँक लिमिटेड पुणे आणि सिस्का LED प्रस्तुत माझा महाराष्ट्र माझं vision summit, partnered by Maharashtra State Pharmacy Council, print partner Lokmat. सरकार हे चालवायचं नसतं तर सरकार पळवायचं असतं, अशी ज्यांची राजकीय फिलॉसॉफी आहे आणि ज्यांच्या सभागृहातल्या एंट्रीमुळे विरोधकांना एक खणखणीत आवाज मिळालेला आहे, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री नारायण राणे हे आहेत आपले आजचे पाहुणे. सर, स्वागत आहे आपलं. नजीकच्या काळात घडलेल्या काही राजकीय घडामोडींचा आणि त्यांच्या राजकीय कारकिर्दीचा संक्षिप्त आढावा घेणारा एक ध्वनिचित्रफीत आपण पाहूया.
6 महिन्यात आधी कुडाळ आणि मग बांद्रा विधानसभा निवडणूक हरल्यानंतर नारायण राणे यांच्यापुढे अंधार आहे असं अनेकांना वाटत होतं. पण त्यांना खोटं ठरवत विधान परिषदेच्या मार्गानं राणे विधान भवनात पोहोचले तेव्हा विरोधी पक्षाला आवाज मिळाला असं अनेकांना वाटलं. सभागृहात शिवसेना या त्यांच्या लाडक्या शत्रूसोबतच फडणवीस सरकारवर राणे बरसतायत. आघाडी सरकारच्या काळात मराठा आरक्षणाचा निर्णय दिला त्या समितीचे अध्यक्ष होते नारायण राणे. म्हणूनच मराठा आरक्षण, फडणवीस सरकारची 2 वर्ष, पालिका निवडणुका, प्रभावहीन विरोधी पक्ष या साऱ्या मुद्द्यांवर राणेंची भूमिका महत्त्वाची आहे. ती मांडण्यासाठी येत आहेत महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेस नेते नारायण राणे.
आदरणीय राजीव खांडेकर, ABP माझामधील सर्व मान्यवर, अन्य पत्रकार मित्र, माझा महाराष्ट्र आणि माझं व्हिजन 2016, माझं व्हिजन या विषयावर ज्याने ज्याने विचार मांडले त्यातील मुख्यमंत्र्यांचे म्हणणं, विचार, मनोगत मी ऐकलं आणि आज तरी महाराष्ट्राचं व्हिजन त्यांच्या हातात असल्यामुळे त्यांनी जे मुद्दे हाताळले, बोलले, त्याची दखल घेणं आवश्यक आहे असं मला वाटतं. सुरुवातीलाच ते म्हणाले, माझ्याजवळ यायला हेल्मेट घालायची आवश्यकता नाही.
हा विषय सांगावा का लागतो, यातच अपयश आहे असं मला वाटतं. महाराष्ट्रातील कायदा आणि सुव्यवस्था, जे प्रकार घडतायत, खून, दरोडे, मारामारी, महिलांवर अत्याचार, बलात्कार, यावरून कायदा आणि सुव्यवस्थेचा दर्जा समजतो. आणि सध्या बीजेपीमध्ये प्रवेश ज्या गुंडांचे होत आहेत ते पाहिल्यानंतर थोड्या दिवसांनी देवेंद्र फडणवीस यांना भेटायला गेल्यावर चिलखत घालून जावं लागेल असंच मला वाटतंय. महाराष्ट्र 3 वर्षात अग्रेसर राज्य आज आहे आणि ते पुढे असेल असंही वाक्य म्हणाले. दुष्काळी परिस्थिती उत्तम हाताळली त्यांच्या सरकारने असंही ते म्हणाले. आणि या दुष्काळी परिस्थितीतून शेतकऱ्यांना सावरण्याचं काम या राज्य सरकारने केलं असं मला वाटत नाही. त्याने एकूणच किती खर्च केला, शेतकऱ्यांच्या पदरात काय पडलं, शेतकऱ्यांचं दरडोई उत्पन्न पूर्वी एवढंच ठेवलं का वाढवलं, पिकवलेल्या पिकाला भाव वाढून दिला का दिलाच नाही का त्याची 50% रक्कम मिळते. जेव्हा शेती हातातून जाते तेव्हा जोडधंदे लिहिले जातात, दूध, शेळी, मेंढी, पोल्ट्री वगैरे असे विषय, त्याला प्राधान्य दिलं का, त्याला खर्च केला का, असे अनेक विषय आहेत. यामध्ये सरकारने कोणती दखल घेतली नाही. फक्त त्यांनी शाश्वत विकास व्याख्या सांगावी. शाश्वत विकास म्हणजे काय? जलशिवार योजना कोणाची? सरकार किती पैसे देते? नाही, जनतेच्या पैशातून जलशिवार. आणि त्यांनी सांगितलं आम्ही आता पुढच्या 20,000 प्रकल्प करणार. आता किती केले? 5,000 आणि पुढे 20,000पर्यंत. यात त्यांचं काही श्रेय नाही आहे. आणि आजही जे आहेत प्रकल्प झालेत, लोकांच्या अनेक तक्रारी आहेत, अनेक तक्रारी आहेत, भ्रष्टाचाराच्या आहे, पाणी साठत नाही, अनेक आहेत, पण त्या मुद्द्यावर मी वेळ घेत नाही. शाश्वत उत्तर, विश्वास वाटेल असं उत्तर त्यांच्यात नव्हतं. त्यांच्या हातात काय आहे हो मुख्यमंत्र्यांच्या? त्याने आपला बजेट पाहून आले का इथे बोलायला? 16 आणि 17चा बजेट 3,600 कोटी महसुली तूट आहे, 35,000 राजकोषीय तूट आहे राज्यात. राज्याचा प्लॅन फक्त 57,000 कोटीचा. गेल्या वर्षी जवळपास 40% कट लावला, म्हणजे 56,000 पण खर्च होणार नाही यावर्षी, त्यातही काही कट येईल.
आणि मग जी कामं सांगितली हायवे पासून सगळी, त्यांना पैसा कुठून आणणार? आणि उद्या GST आला तर ही तूट वाढणार, 50,000 कोटीपर्यंत जाणार. अहो मुख्यमंत्री महोदय, रिसोर्सेस सांगा, तुम्हाला तुमच्या हातात पैसा किती आहे आणि विकास करायला, महाराष्ट्र घडवायला आधी खिशात न बघता नुसतं बोलत जाणं हे बेजबाबदारपणा म्हणतात. जसं अच्छे दिन आने वाले, महंगाई आने वाले, त्याच भाषेत आजही मुख्यमंत्री उद्गार चिन्हामध्ये बोलतात, फुल स्टॉपमध्ये का नाही बोलत? अहो शेतकऱ्यांना हेच मुख्यमंत्री म्हणत होते, ज्या वेळेला विरोधी पक्षात होते त्या समोरून बोलत होते की सोयाबीनला 6,000 मिळाले पाहिजे, आज 3,000 नाही मिळत. कापसाला मग 5,000 मिळाले पाहिजे, अहो 2,400च्या पुढे जात नाही. मग तुम्ही बोललात, आज का नाही पूर्ण करू शकत? मागे जे बोललात विरोधी पक्षात तसा कारभार आता हातात सत्ता असताना का करत नाही? लोकांनी विश्वास का ठेवावा? विजन तुम्ही सांगितल्यानंतर, तुमचं स्वप्न पुढचं सांगितल्यानंतर ते पूर्ण करायला रिसोर्सेस, पैसे कसे आणणार हे सांगावं. आज महाराष्ट्रावर 3,56,000 कोटीचं कर्ज आहे. वर्षाला 20,000 रुपये व्याज देतो आपण. राज्याचा प्लॅन 56,000 कोटी आणि राज्याचं व्याज जातं कर्जाचं 20,000 कोटी. हे आपली आर्थिक स्थिती. वि स खांडेकर म्हणतात, मोठं होणं सोपं पण मोठेपण टिकवणं कठीण. महाराष्ट्र मोठा आतापर्यंतच्या मुख्यमंत्र्यांनी एक प्रगत राज्य केलं, पण प्रगत शब्द याचं सातत्य टिकवण्याचं काम देवेंद्र फडणवीस कसं करतायत हा संपूर्ण महाराष्ट्र पाहतोय. महाराष्ट्र पाहतो. कायदा सुव्यवस्था बोजवारा, शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत. मेक इन इंडिया 8 लक्ष कोटीचे गुंतवणूक होणार. अहो 10% पण मेक इन इंडियाची गुंतवणुकीपैकी रक्कम आली नाही, एकही अजून प्रकल्प लागला नाही. त्यांचं स्वप्न न झोपता जागेपणाचं स्वप्न असेल. आणि म्हणून असं आहे जे सांगतात की माझा प्रगत असेल, अमुक असेल, तमुक, मी सांगतो 5 वर्षानंतर हा महाराष्ट्र किमान बीजेपीच्या राजवटीत 10 वर्ष मागे गेला असेल, अधोगतीकडे गेला असेल, हे चित्र आज दिसत आहे. सत्तेत कोण आहेत? सत्तेमध्ये भाजप आहे, RSS आहे आणि शिवसेना आहे. आदेश कोण देतं? सरकार कोणत्या विषयी अंमलबजावणी सांगणारे कोण आहेत? RSS आहेत. हे नावाला बसले आहेत. सत्तेवर येतात, जातीचं राजकारण कोणी केलं? यांनी केलं. पोस्टिंग कशा बदलल्या?
मुख्यमंत्री कार्यालयात कोण आले, मोठमोठ्या ज्या पोस्टिंग झाल्या कोणाच्या झाल्या, महाराष्ट्राच्या कुठल्या मुख्यमंत्र्यांनी धर्माचं आणि राजकारण कधी केलं नाही. हे करतायत, हे टिकत नाही महाराष्ट्रात. सत्तेमध्ये जात पात धर्म असता कामा नये, समान न्याय असला पाहिजे, जनतेला द्यायला पाहिजे, असं असलं तरच ते टिकणार. मराठा आरक्षणामध्ये कोर्टात सांगण्यात आलं 13 तारीख ऑक्टोबरला की राज्य सरकारने वेळ मागितल्यामुळे 7 डिसेंबर तारीख दिली. आम्हाला अधिकच्या मुद्दे याच्या ॲफिडेव्हिटमध्ये घालायचे आहेत आणि म्हणून दिवाळीनंतरची तारीख ॲडव्होकेट जनरलनी मागितली आणि म्हणून मुख्यमंत्री त्याच दिवशी पत्रकार परिषद घेऊन सांगतात मी वेळ मागितला नाही, सरकारने वेळ मागितला नाही. अरे ॲडव्होकेट जनरल म्हणजे सरकार म्हणजेच मुख्यमंत्री, मागितला ना तरी नाही म्हणतात. स्वतंत्र विदर्भाचे पुरस्कर्ते देवेंद्र फडणवीस आहेत. खरं म्हणजे महाराष्ट्र विजनची अपेक्षा त्यांच्याकडून ठेवता कामा नये या मताचा मी. त्यांना आज पण विदर्भ म्हणजे महाराष्ट्र तोडायचा आहे आणि स्वतः वेगळा विदर्भ करायचा आहे. 14 मंत्री भ्रष्टाचार, एकही वाक्य काढलं नाही, क्लीन चिट देऊन मोकळे होतात. काँग्रेसच्या वेळेला हा भ्रष्ट तो भ्रष्ट, भ्रष्टाचारच दिसत होता आणि स्वतः भ्रष्टाचारी मंत्र्यांच्या मांडीला मांडी लावून बसले. कोर्टाने सांगितलंय, कोर्टाने कारवाई केली आहे, अटक केलेली आहे, तरी पण यांच्यावर कारवाई नाही. असं सरकार, भाजप सरकार. आणि म्हणून मला वाटतं या सरकारने आमचा महाराष्ट्र अस्थिर केला आहे. पुढच्या 3 वर्षात यांच्या हातून काय होईल असं मला वाटत नाही. हे असंच खोटं बोलत बोलत चुकीची माहिती देत देत 5 वर्ष पूर्ण करतील. माणसं जगतात, त्यातली काही माणसं कर्तृत्ववान निघतात, आपल्या आयुष्यात प्रगती करतात आणि काही नुसतीच जगतात ॲनिमलसारखी, प्राण्यांसारखी. तसं हे सरकार तसंच आहे, नुसतं जगणारं, कारभार करणारं, यांच्या हातून काही महाराष्ट्र घडेल, महाराष्ट्राची जनता सुखी आणि समाधानी होईल, प्रगत महाराष्ट्र ही ख्याती कायम राखली जाईल असं मला वाटत नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण आत्ताचं सरकार काय करत नाही हे सविस्तर सांगितलं, पण सर मला असं वाटतं की आजचा आपला कार्यक्रम आहे माझा महाराष्ट्र माझं व्हिजन, तर महाराष्ट्र यापुढे कशी प्रगती करू शकेल याबद्दल आपलं किंवा आपल्या पक्षाचं काही व्हिजन आहे का, काही योजना आहेत का?
माझं सरकार किंवा त्यावेळेला आमचा काँग्रेस पक्ष महाराष्ट्राला प्रगती देण्यासाठी उद्योग क्षेत्रात, शेती क्षेत्रात, उद्योग क्षेत्रासाठी मी त्यासाठी इंडस्ट्री विभागाचं नवीन धोरण आणलं. त्यात पायाभूत सुविधा कशा असाव्या, सूक्ष्म, लघु, मध्यम आणि मोठे प्रकल्प आणण्यासाठी सबसिडी कशी असावी, विजेचे दर कसे असावे, हे धोरण जाहीर केलं. उद्योगातून मोठ्या प्रमाणात उद्योग आल्यास राज्याची प्रगती होते, बेकारी जाते, राज्याचं उत्पन्नही वाढतं. शेतीमध्ये बाय प्रोडक्ट काढले जावेत शेतीच्या पिकातून आणि शेतकऱ्याला अधिकचे पैसे मिळवून द्यावेत म्हणूनही आमचं तसं धोरण आम्ही आणलं होतं आणि आम्ही तो प्रयत्न करत होतो. अनेक जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचे उपक्रम सुरू आहेत. आम्ही कारखाने बंद व्हावेत, उद्योगधंदे बंद व्हावेत यासाठी प्रयत्न केला नाही. तर गेल्या 2 वर्षात पर्यावरण विभागाने अनेक ठिकाणी कल्याण डोंबिवलीचे 144 कारखाने बंद केले, आम्ही बंद केले नाही. लोकांचा दरडोई उत्पन्न वाढण्यासाठी, राज्याचं स्थूल उत्पन्न वाढण्यासाठी तशा प्रकारे आम्ही बजेटमध्ये आर्थिक तरतूद करत होतो. आणि राज्यामध्ये दरवर्षी मानवी निर्देशांक वाढावा हे डोळ्यासमोर ठेवून आम्ही तरतुदी करत होतो. म्हणजे महाराष्ट्र दरवर्षी प्रगतीच्या दिशेने जावा, दारिद्र्यरेषेखालची संख्या कमी व्हावी, कुपोषित बालक मुक्त महाराष्ट्र व्हावा, हा आमचा प्रयत्न होता आणि तशी तरतूद करत होतो. याला पूर्ण यश मिळालं असं वाटत नाही, पण पुढे त्याच मार्गाने सरकारने जावं असं मला वाटतं.
एकीकडं लाखोच्या संख्येनं आमच्या मराठा बांधवांचे मराठा आरक्षणासाठी मोर्चे निघत आहेत आणि दुसऱ्या बाजूला आमच्या दलित बांधवांचे ॲट्रॉसिटी कडक करा यासाठी मोर्चे निघत आहेत. भविष्यामध्ये साहेब प्रत्येक जातीमधला जातीय अभिनिवेश वाढत जाऊन शिवशाहू फुले आंबेडकरांचा आपला जो महाराष्ट्र आहे आपण असं म्हणतो, हा जाती जातीमध्ये विभागला जाईल काय?
जाऊ नये अशी अपेक्षा आहे. खरं म्हणजे मराठा समाजाचे आरक्षणासाठी मोर्चा निघताना प्रतिमोर्चा निघता कामा नये असं मला वाटतं. कारण असं आहे की या महाराष्ट्रात अन्य जातींना ज्यांना आरक्षण मिळालं आहे त्यांना आरक्षण देताना मराठा समाजाने कधीच विरोध केला नाही, प्रतिमोर्चा काढले नाही. आणि त्यामुळे आता मराठा समाज किंवा महाराष्ट्राचे सगळे मराठा मुख्यमंत्री होते, अन्य जातीच्या लोकांना आरक्षण दिली तेव्हा आता प्रतिमोर्चा निघू नयेत. पण माझी प्रामाणिक इच्छा आहे आमचे दलित समाजामध्ये आणि मराठा समाजामध्ये कोणतेही तेढ निर्माण होऊ नये, ताबडतोब मिटावं जे नाशिकला घडतंय ते सामंजस्य रीतीने मिटावं अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे.
मराठे क्रांती मोर्चाचे मुखमोर्चे मुख्यमंत्री महोदय या व्यासपीठावर आले होते, परंतु या मूकमोर्चा संदर्भात ठोस अशी भूमिका घेऊ शकले नाहीत. ते असं म्हणतात की मागच्या सरकारनंच हा प्रश्न प्रलंबित ठेवलेला आहे, आपण कुठे काय कमी पडलात का काय, हा आमच्या पुढे प्रश्न निर्माण आहे.
मी अजिबात कमी पडलो नाही. मुख्यमंत्री बगल देत आहेत विषयाला. हेच तर मुख्यमंत्री आणि याच्यापूर्वी झाले मुख्यमंत्र्यांमध्ये फरक आहे. मी दिलेल्या अहवालामध्ये मी 52% वरती आरक्षण मागितलं, 16%. ते कशामुळे? राज्यघटनेच्या कलम 15(4) आणि 16(4) प्रमाणे सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक मागासलेपणा सिद्ध करून राज्य सरकारने आरक्षण द्यावं हे 15(4) आणि 16(4) सांगितलं. त्याप्रमाणे आम्ही अहवाल तयार केला. आम्ही कोणाचंही आरक्षण घेतलं नाही आणि म्हणून 52च्या वरती तामिळनाडूने आरक्षण दिलं होतं. तामिळनाडूच्या ज्या वकिलांनी ड्राफ्टिंग केली, आमच्याही या मराठा समाजाला आरक्षणाची ड्राफ्टिंग त्यांच्याकडूनच आम्ही करून घेतली. कायदेशीर सगळ्या बाबी 18 लक्ष लोकांचा सर्वे केला आम्ही, 18 लक्ष सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक विकासाचा, आणि ते सिद्ध करूनच 16% आम्ही शिफारस केली. मुख्यमंत्र्यांना आरक्षण द्यायचं नाहीये हे त्यांचं मत नाहीये, हे RSSचं मत आहे, पण त्यांना ते बंधनकारक आहे, उघड बोलत नाही. उघड फक्त नारायण राणेच बोलू शकतो, यांची धमक नाहीये. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, शिवसेनेचं पण मत हे आरक्षण देण्याच्या बाजूचं नाहीये. त्यामुळे दोघांचंही मत आरक्षण द्यायचं नाहीये आणि म्हणून ते बगल देतात मुख्य विषयाला.
आरक्षण द्यायला न्यायालयाने नकार दिलेला होता, तर अशी कोणती लूपहोल्स राहिली होती आणि ती भरण्यासाठी काय करता येईल?
कोणते कमी त्या अहवालात नव्हतं. कोर्टासमोर जे मुद्दे तेव्हा हायलाईट करण्यात आले ते केंद्रीय मागास आयोगाचा अहवाल आणि मंडळाचा आयोग यांचा अहवाल तिथे त्यांना दाखवण्यात आला. पण राणे समितीचा रिपोर्ट आणि सर्वे, तो सर्वे हायलाईट करायला पाहिजे होता, तो केला नसल्यामुळे कोर्टाने स्टे दिला.
साहेब, आपल्याकडे ही 2 आणि गेली 4.5 एवढी वर्ष सोडली तर अनेक स्वतंत्र झाल्यापासून आपण महाराष्ट्राचं काँग्रेसने नेतृत्व केलं. काँग्रेसच्या नेतृत्वामध्ये सगळेच मराठा होते. आज ज्या पद्धतीने मोर्चे निघत आहेत आणि इतकी मोठी लोकसंख्याने लोक खाली येत आहेत, एकतर एवढ्या लोकसंख्येचा कुठेतरी आदर हा त्यावेळेला व्हायला हवा होता की ही आज एवढी वेळ आली की आम्हाला रस्त्यावर येऊन आमचं आरक्षण आपल्याला मागावं लागतंय. कारण तुम्ही काय आम्ही काय एकाच समाजाचे असल्यामुळे आजच्या घडीला शिकूनही मुलांना मागे राहावं लागतंय आणि जे कमी आहेत ते पुढे जात आहेत. एवढ्या वर्षात काँग्रेसने मग केलं काय, का नाही आम्हाला आरक्षण दिलं?
आरक्षण दिलं ते काँग्रेसनेच दिलं, यांनी ते बंद केलं. पहिल्या 4.5 वर्षात मी तिकडेच होतो.
तिकडे होतो. आता ही 2 वर्ष आहे ती काँग्रेसमध्ये आणि एकूण 11 वर्ष झाली. पण काँग्रेसनीच ही कमिटी नेमली. काँग्रेसच्याच राजवटीत वेगवेगळ्या संघटना येऊन मागणी केली की ताबडतोब आम्हाला आरक्षण द्या. त्याचा विचार करूनच मुख्यमंत्र्यांनी ही कमिटी नेमली आणि त्या कमिटीनी पॉझिटिव्ह म्हणजे मराठा समाजाच्या बाजूने निर्णय घेतला. हा काँग्रेसच्याच राजवटीत.
तुम्ही उद्योगमंत्री म्हणून काम केलेलं आहे, नवीन धोरण करण्यातही तुमचा सहभाग होता. मागच्या काही वर्षामध्ये महाराष्ट्रातली गुंतवणूक, उद्योगातली प्रत्यक्ष गुंतवणूक बरेच करार झाले पण कमी झाली आहे. त्यातला मुख्य प्रश्न आहे तो विजेच्या दराचा, त्याचा उल्लेख तुम्ही आत्ता पण केलात. तर हे विजेचे दर कमी केले तर कृषी क्षेत्राला किंवा अन्य वर्गाला दिल्या देणाऱ्या सबसिडीज आपल्याला देता येणार नाहीत अशी भूमिका होते. तर याच्यातून तुम्ही काय मार्ग काढू शकाल? आणि दुसरं, आता म्हणजे व्हिजन हा विषय असल्यामुळे महाराष्ट्राच्या औद्योगिक धोरणात आणखी काय महत्त्वाचे बदल करणं अपेक्षित आहे आपल्याला?
आपल्यालाही माहीत असेल की महाराष्ट्रामध्ये तेव्हा पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना अजून एक कमिटीचा मला अध्यक्ष केला, तो म्हणजे विजेचे दर कमी करण्यासाठी. त्यावेळेला मी इंडस्ट्रीचा दर कमी करण्याच्या दृष्टिकोनातून आणि तो एक रुपया कमी केला, 1 रुपया युनिट मागे कमी मी केला. तो करत असताना मी शेतकऱ्यांची सबसिडी कमी होऊ नये याची काळजी घेतली. महाराष्ट्रात जवळपास 10,000 कोटीची सबसिडी शेतकऱ्यांना देतो आणि 10,000 आपण उद्योग म्हणजे इंडस्ट्रीकडून वसूल करतो. पण मी त्यावेळेला शेतकऱ्यांची सबसिडी कमी केली नाही, तर ऊर्जा विभागाचा जो खर्च आहे मेंटेनन्सचा आणि वाहतुकीचा तो मी कमी केला आणि त्याच्याऐवजी <clears throat> 1 रुपया टेरिफमधून कमी केलं.
राणेसाहेब, एक प्रश्न, तुम्ही मुद्दे मांडताना ज्या पद्धतीने आक्रमक होता, तुमची आक्रमकता काँग्रेसमधल्या इतर नेत्यांमध्ये का दिसत नाही? म्हणजे काँग्रेस आक्रमकतेत कमी पडतंय असं वाटतं?
आक्रमकता ट्रान्सफर करायचं काही अजून मेडिकल हे निघालं नाही. <laughs>
मी नगरहून आहे. याचा विशेष उल्लेख याच्यासाठी करते की नगर जिल्ह्यामध्ये आता सध्या जे स्त्रियांविषयी असुरक्षिततेचं जे वातावरण आहे आणि ते दारूशी जोडलं गेलं आहे. संपूर्ण दारूबंदीची मागणी संपूर्ण महाराष्ट्रभर मागणी होते. बिहार सरकारने तो निर्णय घेतला आहे, परंतु महसुलाचं कारण पुढे करून लोकांच्या आरोग्य शी निगडीत किंवा गुन्हे हे स्त्रियांचं शोषण याच्याशी निगडीत हा प्रश्न असूनही त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं.
वस्तुस्थिती आहे की मद्य, आता बघा तुम्ही GST येते आहे, त्यातून पेट्रोल डिझेल आणि मद्य वगळलं आहे. का वगळलं?
तर वगळ एवढं की या देशाला किंवा राज्याला मोठ्या प्रमाणात उत्पन्न येतं त्या त्या क्षेत्राकडून येतं आणि तेवढं जर आपण दारूबंदी केली आणि जे मिळणाऱ्या उत्पन्नाला मुकलो तर तेवढं उत्पन्न अन्न कुठल्याही क्षेत्राकडून भरून काढण्याची क्षमता राज्याची नाही आहे किंवा देशाची नाही आहे आणि म्हणून दारूबंदी होत नाही आहे. पण मी तुमच्या मताशी सहमत आहे, व्हावी असं मला वाटतं.
धन्यवाद नारायण राणेजी, तुम्ही या ठिकाणी आलात, आपलं विजन मांडलं आणि सर्व उपस्थितांच्या प्रश्नांना आपण उत्तरं दिलीत, त्याबद्दल तुमचे आभार. मी नारायण राणे यांना सन्मानित करण्यासाठी मंचावर आमंत्रित करते ABP माझाचे संपादक राजीव खांडेकर, महाराष्ट्र स्टेट फार्मसी काउन्सिलचे अध्यक्ष विजय पाटील यांना.